रेडी? साईराम. तळ्यात आले सगळे? वा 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 वा. चलो रेडी. मळ्यात वहिनी ते खाली सोडा, चांगला दिसतो. आज कशाला धरलं का? हा चांगलं नाही वाटत. चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आई काळूबाई सुखात ठेव. आता नाही वहिनी या एक डाव भूताचा आहे, पहिला डाव चान्स दिला तुम्हाला एक डाव, कळलं ना? असं मी मध्येच कार्यक्रम करणार, आउट झाले की आउट असेल. चलो रेडी. नीट लक्ष द्या, माझ्या आवाजाकडे लक्ष देऊन उड्या मारा. रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात. तुम्ही जावा वहिनी, तुमचा काय मेळ बसा सगळं इकडं. आता हम साथ साथ है. रेडी. हे तळ्यात, हे मळ्यात, समोर खळ्यात. हा आता मी ज्यांच्या बाजूला आहे का त्यांच्याकडे नीट लक्ष ठेवा, त्यांचा कार्यक्रम मी वाजवणार आता. रेडी. तळ्यात, बरोबर आहे वहिनी? मळ्यात तळ्यात तळ्यात. तुम्ही गेले का?
नाही.
बरं बरं, असं ह्यांना पद्धतशीर घालवतो, राहू दे थोडा वेळ जरा. त्यांचा पार्लर आहे म्हणजे त्यांना थांबू दे थोडा, त्यांना घालवायची जबाबदारी माझ्याकडे. हा वा, चलो रेडी. करू सुरुवात. तुम्ही राहिला कुठे?
साबर्डे.
कुठं राहिला हाव?
साबर्डे.
बरं बरं, असं या वहिनी सावलीत उभं राहा. रेडी. तळ्यात. अरे अक्का टेम्पो पलटी झाला इथं. पुढे या, एक चान्स देतो, नीट लक्ष राहू द्या आवाजाकडे. रेडी. मळ्यात मळ्यात. गेल्या देसाई मॅडम, गेल्या तुम्ही. हा सगळं गेले, सगळं वहिनीकडं. वा वा वा. हा रेडी. तळ्यात, बरोबर आहे. तळ्यात जावा वहिनी जावा, तुम्ही काय कामाच नाही, 3 वेळा तर आउट झाल्या त्या. रेडी. हा मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. पार्लरवाले वहिनी नीट मारा केवढी, तुम्ही असं व्हायला लागलं मिक्सर पुढं भांड माग. चलो रेडी. तळ्यात. अरे देवा, लॉट भर राजा सरकार उभं करा अजून.
माझ्या बाजूला आलं की आउट होणार. माझ्या बाजूला आलं की आउट होणार.
मग आता काय ऐश्वर्या रायच्या बाजूला उभं राहता येतं का?
करिश्मा होती की.
कुठं आहे? गेल्या की करिश्मा मग आज त्यांचा पिक्चर बी लॉन्च झाला. या वा. तुमचं लग्न कधी झालं?
11 वर्ष झाली.
11 वर्ष झाली. साहेब काय करतात?
Transport business.
कधी भांडणं होतात?
खूप खूप.
खूप. ए बसू दे की बसले नको, आता डिस्टर्ब करते ते जाताना. हा उभा कर, उभा कर. हा सॉरी. ओके. खूप भांडणं होतात. माघार कोण घेत? तेच.
मी.
खोटं बोलताय. हे हे चुकीचं. सरळ सरळ तोंडात दिसतंय, खोटं बोलताय तुम्ही. खरं?
हो, मी खूप समजूतदार आहे.
बरं काय?
मी समजूतदार आहे.
बरं बरं, आता कळलं की मला उड्या मारल्यावर किती समजूतदार आहे. बरं, arrange marriage, love marriage?
Love arrange.
तुझे देखा. कुठं कुठं ओळख कुठं झाली होती?
असं नसतं डिटेल्स विचारायचं.
शी, असलं असतंय का? सांगायला काय होतं ते कार्यक्रम Home Minister सगळं विचारतात ना, कधी लग्न झालं, कुठं झालं. पण लग्न झालं, फिरायला कुठे गेले?
नाही, कोल्हापूरला गेलो.
देवीला पाया पडायला, बरोबर. काय प्रगती?
प्रगती बिझनेस मध्ये.
हा, मुलं वगैरे काय?
आहे, दोन मुली आहेत.
बरं, ही प्रगतीच आहे. चलो रेडी, तुम्ही जाणार हे नक्की आहे आता. काय?
तिकडे.
मी घरी जातो नाही वहिनी, यावी. हा का? दोघी घालू. ह्यांनाच घालवायचं, तुम्ही गप्प बसा. त्यांनी गाडी टाकायला पेट्रोल आणले तरी पण ह्यांना घालवायचं. हा.
मी गाडी घेऊनच आले.
हे टेम्पो टेम्पो टाकून नाही आमची गाडी काय का गाडी घेऊन आली. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात ते गेला बघ. हा चलो रेडी, तुम्ही पडणार आहेत. हा रेडी? तळ्यात.
मी गेले.
हा मग पेढे आणा किलो भर. हल्ला काय वाटलं राव, PhD झाले Home Minister मध्ये माझे. वहिनी समजलं नाही तुम्हाला काही?
तळ्यात मळ्यात.
हा, तळ्यात कुठं? मळ्यात.
पाठीमागे.
हा बरोबर आहे. चलो रेडी, करू सुरुवात. आता तुम्ही जाणार आहे. ओके. मळ्यात.
बरोबर आहे, तिथं तळ्यात होत.
आपण किती उशिरा गेला, एवढ्यामध्ये दोन चार जणांचे लग्न झाले. बरं हे जाऊ दे आई बाई, असू दे, काय एवढं छान खेळत होते तरी मी घालून दाखवतो. रेडी? तळ्यात, एकदम बरोबर. रेडी? तळ्यात. चल रेडी? तळ्यात. अरे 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 बारके वहिनी बस, नको गं देवळाला गर्दी. सरका पलीकडे माऊली, जरा जाऊ माऊली पलीकडे. हा रेडी, करू कार्यक्रम आपला. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चलो रेडी. आता एक जण पडला. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय झालं?
इकडेच आहे ना.
इकडेच आहे का? बरं या, इकडून तिकडे लावतो आता तुम्हाला. हा रेडी? वहिनी ह्यांना घालवायचं ना. रेडी? तळ्यात. मग तुमचं कधी लग्न झालं?
10 वर्ष झाले.
साहेब काय करतात?
ड्रायव्हिंग.
वा चांगलं आहे. ह्या ड्रायव्हरला जीव थोडा लावा. भारी. रेडी? करू सुरुवात. तळ्यात. इकडेच आहे, इकडेच आहे, बघितलं. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. त्या गेल्या, गेल्या का नाही?
एकच घाल, एकच.
दुसरं उद्या यायचं आहे का? सर का इकडं दोन्ही घालू आता. ओके, नीट लक्ष ठेवा बरं आई बाईवर. रेडी? तळ्यात. I, I, I. हे काय होतं? तुमने बुलाए हम चले आए. वहिनी फुल स्लो मोशन मध्ये गेला होता बरं. चलो रेडी? मळ्यात मळ्यात. ए! कबड्डी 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 कबड्डी. वहिनी काय कोंबड्या पकडायला लागले का तुम्ही? रामदेव बाबाचे व्हिडिओ बघितले असतील योगासनाचे सकाळी. काय झालं, गेले का? दर्शन असू दे, जाऊ दे आई बाई गोरगरिबाची. हा, मिळली गाडी तर मला फक्त पेढे आणून द्या बरं. Okay, ready? तळ्यात. वहिनी, तुम्हाला एक प्रश्न आहे माझा. असं समजा तुम्हाला देवी प्रसन्न झाली, होणार नाही पण झाली, तर काय मागचाल? काय नको? ते देवी म्हणजे कुणाला प्रसन्न झाली? अहो काहीतरी मागा की देवीला. झाली हा.
काय?
बरं, ह्यांना विचारू का? वहिनी, तुम्हाला देवी प्रसन्न झाली, गाडी सोडून बोला, त्याचं रजिस्ट्रेशन आहे आधी. हा, काय मागचाल?
सगळंच राहिलेलं, राहिलेलं सगळं.
हा, तुम्ही काय सगळं आमच्याकडे लग्नात अनुदान म्हणून घेऊन जाता काय? हा, अहो गाडी सोडून दुसरा मिक्सर कुकर काय तर मागायचा ना.
गाडी सोडून बोला.
भारी येतं म्हणून सगळं त्या म्हणून राहिले पाच वस्तू. ह्या साऊंड वरायचं लाईट साऊंड घेऊन जावा घरी, फोकस फोकस करत बसा. ह्या जाणार आहेत ना दोघी पण आता मळ्यात. चला, सांगून कार्यक्रम झाला त्यांचा. अरे इकडं नवीन आले, वा वा वा. वहिनी सारखा इकडं. काय नाव तुमचं?
वर्षा प्रशांत शिंदे.
बरं, आणि साहेब काय करताय?
डॉक्टर.
अरे वा, चांगलं आहे. या वहिनी इकडं. करू सुरुवात? सर थोडा असं फिरवा मुशील बघू थोडा. हा, ओके. हा, हे तळ्यात आहे बरोबर, हे मळ्यात आहे, समोर खळ्यात आहे. रेडी? तळ्यात. एकदम बरोबर आहे वहिनी. रेडी? तळ्यात. हे बरोबर नाही बघा, जावा. हा, वा वा. या छोट्या वहिनी, तुम्ही राहायला कुठे?
विहे.
बरं बरं, आम्ही जम्मू काश्मीरला. अहो सगळे विहेत आले तर विहेतच राहतात. विहेत कुठं?
कुठं म्हणजे?
अहो ही गल्ली ती इकडची गल्ली कसलं काय नाही का?
कदममाळा.
बरं बरं, रेडी? तळ्यात जावा. गेले की त्या कळलं नाही का तुम्हाला? मला काय करायचं, कुठं राहतात आणि काय करायचं? सरकार इकडं. वा, काय ना आपलं?
स्मिता स्वप्नील खुंटे.
काय करता आपण?
मी हाऊस वाईफ आहे.
बरं, मी Home Minister करतो. चलो रेडी? नीट लक्ष ठेवा. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. ए! नाही ना, पडू नका. हा, रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. डांगा डंगडंग डंगडंग डंगडंग. अंगात येतं काय? तुम्ही गेला की जावा की. या. अरे देवा, तुम्ही तिकडून इकडे आले का? हळूहळू आले. बर, आता घालवतो. हा, तळ्यात मळ्यात तळ्यात. जमते वहिनी, जमते. रेडी? तळ्यात. ए चल रेडी. मळ्यात मळ्यात. जावा असंच. ही आई बाई ह्या तिघी जणी पहिल्यापासून टिकल्या. टाळ्या वाजवून घ्या यांच्यासाठी. या इकडं. म्हणजे जवळपास पण इकडे या की बाया, तुम्हाला लय गडबड त्यांच्या मागे जायची का? ठरवलं का तुम्ही डबल शिकायचं गाडीवर? वहिनी, तुम्हाला देवी प्रसन्न झाल्यावर बघा ना किती अवघड आहे. देव जरी मिळाला तरी माणसं काय मागायला तयार नाही. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. ए! वहिनी सर, हा, काय झालं, काय झालं?
हात टेकवलेत.
हा बरं, आता पुन्हा पाहिजे कोणा उठवा. वहिनीची टिकली बिकली सुद्धा गायब झाली, एवढ्या जोरात पडल्या त्या. या या, असू दे, या, असू दे. तुमची मैत्रीण आहे ना ती पार्लरवाली आहेत ना? हा, पाणी पिणी प्या वहिनी, बसले बसले. हा, रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
तळ्यात सांगितलं तुम्ही.
हा का? आजीला फोन लावून काय सांगितलं विचार. या पुढे या, असू द्या. हा, चलो रेडी? तळ्यात. चलो रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. सगळ्या बहिणी जिंकल्या. 1 2 3 4.